नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथे कृषी सहाय्यक रवींद्र पाटील यांचा गावातील सोसायटीच्या वतीने नुकताच सत्कार करण्यात आला. रवींद्र पाटील हे पाचोरा तालुका कृषी ऑफिसला कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याकडे खेडगाव नंदीचे, हडसण, पहान, वेरुडी खुर्द व बुद्रुक, नांद्रा आणि परिसरातील शेतकऱ्यांना शेतीविषयक माहिती देऊन शेती व्यवसायाला चालना देण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. रवींद्र पाटील यांनी शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देत फळबाग लागवडीसाठी प्रोत्साहित केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी फळबाग लागवड करून शेतीचे रूपांतर समृद्ध स्वरूपात केले आहे. याशिवाय शेतीला जोडधंदा आणि इतर शासकीय योजनांची माहिती दिली. त्यांनी शेतकऱ्यांना सक्षम केले आहे. त्यांच्या प्रगतीसाठी आणि समाजहितासाठी त्यांच्या या कार्याची दखल घेत गावकऱ्यांनी आणि स्थानिक सोसायटी यांनी त्यांचा सत्कार करून गावातील लोकांनी त्यांचे कौतुक केले. तसेच कृषी सहाय्यक रवींद्र पाटील यांच्या कार्याने परिसरातील शेतकऱ्यांना नवी दिशा मिळाली, असे स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
संस्था होती आणि विरोडी, खेडगाव, पान, मोवाडी हेच बीट होतं. तिथे काम असं होतं की महिला बचत गट तयार करायचे आणि महिला बचत गटांना उद्योग देण्यासाठी प्रोत्साहन करायचं. त्यानंतर ते करत करत असताना मी थोडा योजना तर आज येतील उद्या येणार येणार नाही, तर ते असं करत करत माझे पंधरा वर्ष तिथून झाले. त्यानंतर मी नांदुराला एक वर्ष सर्व्हिस केली, शेगाव नांदुरा. एक वर्षानंतर आपलं बावीस जुलै दोन हजार बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी या खेडगाव मुख्यालय जॉईन झालो. आणि जास्त जवळीक आले की केळी लागवड, एम आर जी एसमध्ये केळी लागवड करत होते, पण केळी लागवड कोणत्याही योजनेत नव्हती. आणि एक ही महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना इतकी सुंदर योजना आहे, अडीच लाख रुपयेपर्यंत त्याच्यामध्ये एक हेक्टर अनुदान, तीन वर्षापर्यंत अनुदान आहे, पण दीड ते दोन वर्षापर्यंत काही झालं तर पावणे दोन ते दोन लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडतात, अकरा रुपये प्रमाणे पैसे पडतात. आणि त्याला सपोर्ट तुम्ही सर्वांनी केलं. लोकांचं ऑफिस दिवसभर चालतं. आता माझ्याकडे मुख्यालय आणि ऑफिसचं टेबल, तर गावकऱ्यांनी बी सपोर्ट असा केला की मला ऑफिसचं काम करून दिलं आणि संध्याकाळी सहा नंतर जे जे कागदपत्र येतात, सहा वाजो, सात वाजो, आठ वाजो, नऊ वाजो, ते तेव्हा वाजो, घरी या किंवा बाहेर भेटा किंवा मी बी येत होतो. म्हणजे गावकऱ्यांनी सुद्धा कागदपत्र टाईमवर वेळेचं बंधन न पाडता जिथे बोलवलं त्या ठिकाणी आणून दिलं, म्हणून या गोष्टी शक्य होत गेल्या. आणि आज नाही नाही करता आपण पंधरा ते वीस शेतकऱ्यांनी केळी मागच्या वर्षी लागवड केली, यावर्षी दहा जण लागवड करणार आहे. आणि असं नाही आपण की यांचे केलं त्यांचे केलं, गावातील जर शंभर लोक असतील तर शंभर लोकांचं आपण करू.
एवढं सोडून सासगाव सुद्धा केलं.
इतकं सोडून सासगाव सुद्धा केलं की त्या सासगावमध्ये.
तिथे हा सातगाव दुसऱ्या मुख्यालयात होतं, पण आपले खेडगावचेच तिथे रहिवासी असल्यामुळे एक आता दुसरी योजना भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना एक वर्षापर्यंत ते ऑनलाईन होत नाही, पण आज ना उद्या सुरू होणार आहे.
ते सुद्धा अभिमान गावातले होते.
तर आपले जवळपास चाळीस पन्नास शेतकरी त्या योजनेमध्ये तयार होणार आहे. त्याला काही जॉब कार्डची गरज नाही, दोन हेक्टरपेक्षा मोठाही शेतकरी होईल. तर आपण ती योजना सुरू झाल्यानंतर मागेल त्याला शेततळे एक योजना आली होती, तर आपण गावात करू मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला फळबाग, जितकी पाहिजे तितकी फळबाग. आणि त्या योजनेला फक्त त्या शेतकऱ्याचा आधार कार्ड आणि बँक पासबुक झेरॉक्स, त्याला मजूरची गरज नाही, त्याला कशाची गरज नाही, एस्टिमेट बनवण्याची जबाबदारी माझी. त्या शेतकरी खात्यावर डायरेक्ट पैसे तयार होते. ज्या दिवशी अर्ज सुरू झाले त्या दिवशी डायरेक्ट फटाफट सर्व गावाचे एक ग्रामपंचायत एक कॅम्परवाला आपण इथे बोलवून घेऊ आणि फ्रीमध्ये अर्ज करू, मागेल त्याला फळबाग भाऊसाहेब फुंडकरमध्ये. आणि चांगली योजना आहे, तुम्ही निंबू लावा, आवळा लावा, मोसंबी लावा, संत्रा लावा, सर्व प्रकारचे पिकं तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. आता गोरखप्पा तुम्ही पहा, नोकरी करत करत इतक्या चांगल्या प्रकारे शेती करताय. त्यांच्या रस्त्यावर नेम त्यांचा अर्धा जीव या शेतातच राहतो.
आता इथे बसेल त्यांचा जीव तिथेच आहे.
हा हा ते कशामुळे त्या माणसाचं जीवन सुख सुलभ होईल. तर इतकं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि तुम्ही या ठिकाणी मला आज सत्कारास आमंत्रित केलं तर सर्व गावकऱ्यांचे मी सर्वांचे आभार मानतो.